हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. तुळशीजवळ mahadev, ganpati किंवा shaligram का ठेवू नये यामागचं कारण काय आहे मलाही माहिती नव्हतं आधी, आता मला माहिती पडलं. म्हणजे आता तुम्हाला असं वाटेल, ताई तू एवढी माहिती देते, तू vastushastra आहे का किंवा ज्योतिषशास्त्राचा काही अभ्यास केलेला आहे का? नाही केलेला आहे, परंतु आमचे गुरुजी आहेत, तर त्या गुरुजींकडून मला या सगळ्या गोष्टी कळत आहेत. तर गुरुजींकडून मला गोष्टी कळल्यामुळे बऱ्याच गोष्टींचा मला उलगडा होतो आहे. आधी मलाही या गोष्टी कळत नव्हत्या. तर मला ज्या गोष्टी समजत आहे, म्हणजे चुकीच्या गोष्टी आपल्या हातून होतात, तर काय होतं आपल्याला, आपण पूजा करतो, देवाचं सगळं काही करतो, पण बऱ्याच वेळा काय होतं आपल्याला vastushastra माहिती नसतं किंवा jyotish shastra माहिती नसतं. त्यामुळे काय होतं की आपल्याला वाटतं की आपण देवाचं सगळं करत आहोत, परंतु आपण काही वेळेला उलटं करत असतो. आता बघा, आपल्या आयुष्यात आपण कुठल्या गोष्टी करतो किंवा एखादा आपण निर्णय घेतो, बघा तो चुकला तर आपलं खूप मोठं नुकसान होतं. आपल्याला नंतर त्याचा म्हणजे खूप पश्चाताप होतो की आपण असा निर्णय का घेतला, परंतु तो घेतला जातो, म्हणजे आपल्याला माहिती नसतं, कळत नाही आपल्याला. तसंच देवांच्या बाबतीत आहे, आपण कुठल्या गोष्टी करतो तर त्या वास्तुशास्त्रानुसार झाल्या नाही, उलट्या सुलट्या झाल्या, तर त्यामुळे काय होतं, त्याचा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आणि मग आपल्याला असं वाटतं की आपण देवाधर्माचं सगळं काही करतो, परंतु ह्या गोष्टींच्या चुका होतात म्हणून आपल्याला आपलं जे काही आपण करतो त्याचं फळ मिळत नाही. तर मला या गोष्टी कळत आहेत आणि जसं कळत आहे तसं मी करत आहे, त्या गोष्टी मी फॉलो करते. तर त्यामुळे काय होत आहे की मला माझ्या घरात अनेक बदल दिसून येत आहेत. म्हणजे मला कळत आहे की या गोष्टी जर आपण फॉलो केल्या तर त्यामुळे आपल्याला फायदा होतो आहे. आणि उलट्या सुलट्या गोष्टी होत होत्या, मी पण खूप म्हणजे देवाचं करत होते, पण मग असं वाटायचं मलाही की म्हणजे असं का होत आहे. तर आता त्या गोष्टी होत नाही. बऱ्याच चुका माझ्या हातून होत होत्या, तर त्या चुका आता होत नाही, त्यामुळे माझ्या घरात सगळं काही व्यवस्थित होत आहे. तर ते तुमच्या आयुष्यातही हो, तुम्हालाही गोष्टी त्या आता बऱ्याच जणांना या गोष्टी माहिती नसतील, जे व्हिडिओ बघतील त्यांना असं वाटेल की या गोष्टी तर आम्हाला माहिती आहे, एकदम म्हणजे नॉर्मल गोष्टी आहे, इतकी काही मोठी माहिती नाही आहे. पण बरेच जण असे असतात की त्यांना या गोष्टी माहिती नाही आहेत, तर त्यांना ही गोष्ट माहिती होणं गरजेचं आहे. मला माहीत नाही माझे व्हिडिओ कोण कोण बघतं, बरेच लोक बघत असतात, तर ज्यांना ही गोष्ट माहिती नसेल त्यांच्यापर्यंत ही गोष्ट मला पोचवायची, म्हणजे ही माहिती मला त्यांना द्यायची आहे. तर ज्यांना ही माहिती नसेल त्यांनी हा व्हिडिओ बघा, आणि ज्यांना माहिती असेल त्यांनी सुद्धा हा व्हिडिओ बघा. किंवा हा व्हिडिओ तुम्हाला नसेल बघायचा, तुम्हाला माहिती आहे तर बघायची काही गरज नाही, खरी गोष्ट आहे. तर तुम्ही ज्यांना माहिती नाही त्यांना हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे त्यांना ही माहिती होणार आहे. तर आज त्याबद्दलच मी तुम्हाला माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. आपण एखाद्या झाडाजवळ छोटे दगडी शिवलिंग बघतो, बऱ्याच ठिकाणी ठेवलं जातं. आपण बघतो की तुळस असते बघा, तुळसच्या मध्ये ठेवतात किंवा बाजूला ठेवलं जातं किंवा एखाद्या मंदिरात आपण जातो तर मंदिरात सुद्धा छोटं दगडी शिवलिंग ठेवलेलं असतं. आता हेच आपल्याला बघायचं आहे की तुळशीजवळ किंवा तुळशीच्या मध्ये शिवलिंग ठेवणं योग्य आहे की अयोग्य आहे. तुळशी ही पूर्वी वृंदा नावाची एक स्त्री होती आणि तिला महादेवांनी काही कारणास्तव मारले होते, तर त्यामुळे वृंदा खूप दुःखी झाली होती. नंतर तिचे तुळशीत रूपांतर झाले, म्हणजे तिथे तुळशीचं रोप तयार झालं आणि यामुळे ती महादेवांवर रागावली होती. तुळशीच्या रूपात ती आल्यानंतर तिला हे वरदान मिळालं की प्रत्येक घरात तुझी पूजा होईल, आधी तुळस पूजली जाईल, त्यानंतरच देवांची पूजा होणार आहे, असं तिला वर मिळालं. परंतु तिच्या मनात हा राग होता की महादेवांनी मला मारले. त्यामुळे काय झालं की म्हणजे वृंदाला राग आल्यामुळे तिने म्हणजे महादेवांचा राग केला की म्हणजे माझ्याजवळ तुम्ही कधीही नसणार, म्हणजे तिने महादेवांना तिच्यापासून वंचित ठेवलं. म्हणून आपण शिवलिंग तुळशीजवळ ठेवू शकत नाही, कारण तिला महादेवांचा राग आहे, यामागचं हे शास्त्र आहे. म्हणून तिने शंकरांना दैवी आणि अलौकिक गुणांपासून वंचित ठेवले, म्हणजे तिच्याजवळ महादेवांची पूजा होणार नाही, आपल्याला ही काळजी घ्यायची. आणि तिला इतकं महत्त्व का दिलं आहे, कारण विष्णूंनी तिला पत्नी मानलं होतं, म्हणून तुळशीजवळ शिवलिंग ठेवू नये. आता तुळशीजवळ गणेशांची मूर्ती का ठेवू नये, म्हणजे गणपती बाप्पांना का ठेवू नये, ते आपण जाणून घेऊ. आता ही पौराणिक कथा आहे, त्यानुसार गणेशजींना तुळशीने विवाहाचा प्रस्ताव मांडला होता, म्हणजे तिला गणेशजींशी विवाह करायचा होता, परंतु गणेशजींनी तिला नकार दिला आणि तिला राग आला. तिला राग आल्यामुळे तिने काय केलं आणि तिने गणपती बाप्पांना असा शाप दिला की तुमचं दोन स्त्रियांशी लग्न होईल, तर त्यांची दोन लग्न होतील. तुळशी गणपती बाप्पांवर सुद्धा रुष्ट झाली आहे, म्हणून गणपतीला तुळशीजवळ ठेवू नये, हे त्यामागचं शास्त्र आहे. आता तुळशीजवळ शाळीग्राम ठेवणं योग्य आहे की अयोग्य आहे? शाळीग्राम म्हणजे काय आधी आपण ते जाणून घेऊ. शाळीग्राम हे श्री हरिविष्णूंचे आराध्य दैवत मानले गेले आहे, म्हणून आपण तुळशीजवळ शाळीग्राम ठेवू शकतो, कारण श्री हरिविष्णूंनी तिला पत्नी मानलं होतं वृंदाला, त्यामुळे तिच्याजवळ श्रीहरींच्या कुठल्याही गोष्टी असू शकतात, त्या आपण ठेवू शकतो. तर ही अगदी छोटीशी आणि महत्त्वाची माहिती जी शास्त्रीयदृष्ट्या आहे तीच मी तुम्हाला दिली, काही वायफळ मी तुम्हाला दिलेलं नाही आहे. आणि अजून तुळशीजवळ कोणत्या वस्तू ठेवाव्या, कोणत्या वस्तू ठेवू नये यासुद्धा शास्त्र आहे. बऱ्याचशा गोष्टी आता तुळशीजवळ, आता हे तर तुळशीमध्ये ठेवायचं असतं किंवा बाजूला, पण तुळशी आपण तुळस आपल्या बाल्कनीत किंवा काहींचं खाली घर असतं म्हणजे बंगला असतो त्यांचा, तर खाली सुद्धा बाहेर ठेवलं जातं. पण तुळशीच्या आजूबाजूला बऱ्याच चुकीच्या गोष्टी ठेवल्या जातात, ज्यामुळे आपल्या घरात निगेटिव्हिटी येते आणि आपण तुळशीची कोणती पूजा करतो तर ती पूर्ण होत नाही आणि त्याचं फळ आपल्याला मिळत नाही. कारण तुळस जर देवांवर रागवली तर आपल्यावर तिचा रागवण्याचा अधिकार आहे, आपल्यावरती खूप जास्त प्रमाणात रागवू शकते आणि ते आपल्याला त्याचं काहीही फळ देणार नाही. तर तुळशीच्या आसपास कोणत्या वस्तू ठेवू नये यावर सुद्धा एक व्हिडिओ आपल्या चॅनलवर येणार आहे. त्याची अजून मला इन्फॉर्मेशन नाही आहे म्हणून मी तुम्हाला तो व्हिडिओ देत नाही आहे. जेव्हा मला त्याची प्रॉपर इन्फॉर्मेशन मिळेल त्यानंतर मी तुम्हाला तो व्हिडिओ देईल. तर अगदी छोटीशी आणि महत्त्वाची माहिती मी तुम्हाला दिली, तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर तुम्हाला ही माहिती कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असे टाईप करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.